नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलो. आजचा विषय ना सगळ्याला कडू लागन, सगळ्याचं तोंड कडू पडन, गोड पडणार नाही असा आजचा कडू विषयाचा व्हिडिओ घेऊन आलो. तुम्हाला आवडणारच नाही, चॅलेंज देऊन सांगतो, कारण मी आज डायरेक्ट खरट तुरट कडू सगळे सगळं बोलणार आहे. फक्त शेतकरी बांधवाला बोलणार आहे. शहरातल्या मंडळीला मी काहीच बोलणार नाही. शहरातल्या मंडळीला गत्यंतरच नसतंय, पण शेतकऱ्याला गत्यंतर आहे. म्हणून शेतकऱ्याला बोलतो की बाबा हो, तुमच्याकडून जमिनी होत नाही, तुम्हाला काही त्याच्यामध्ये बरोबर पिकवता येत नाही, तुम्ही सगळ्या जमिनी विकून टाका आणि शहरातल्या माणसासारखे भूमिहीन होऊन बसा, भूमिहीन होऊन बसा शहरातल्या माणसासारखं. तुम्ही माणसांना असं काय सांगू राहिले, काय बोलू राहिले, कशाचा कशाचा मनस्ताप आहे, कशाचा राग आहे. पण माझा शेतकऱ्यावर खरंच राग आहे. काय सांगतो, आपल्याकडे जमिनी आहे, जमिनी पिकवतो ना आपण, नंबरच्या नंबर सोयाबीन पेरतो, नंबरच्या नंबर पळाट्या लावतो, नंबरच्या नंबर अजून काही पिक सर्रास पिकवतो, पिकवतो ना. मग जर इतके पिक पिकवतो आपण, इतके पिकवतो, मग आपल्या एका कोपऱ्यामध्ये शेंग भेंडी लावू शकत नाही का? चवळीच्या शेंगा लावू शकतो, भेंड्या लावू शकतो, गवार लावू शकतो, गाजर मुळा लावू शकतो, चार मिरचीचे झाडं लावू शकतो, कारल्याच्या दोडक्याच्या अशा बिया लावून आपण त्याचे दोडके तयार करू शकतो. जे काही माळवं असन, प्रत्येक माळवं हा शेतकरी बनवू शकतो, पिकू शकतो, पिकवतो ना. पण माझ्या नजरेत आलं आणि तुमच्या बी आलं, पण तुम्ही कधी विचार केला नाही. माझ्या नजरेत आलं म्हणून मी तुम्हाला सांगू राहिलो. तुम्हाला राग आला असेल ना, कारण मी जे बोलतोय हे तुम्हाला राग यायजोगं आहे आणि तुमचा राग जायज आहे. पण मला सांगायची इच्छा झाली म्हणून तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याचा असा राग आला ना, मार्केटमध्ये जावा ना, मार्केटमध्ये असतं ना साप्ताहिक आठवड्याचा बाजार, आठवडी बाजार म्हणतो ना त्याला माणूस. त्या आठवडी बाजारामधली गोष्ट आहे. आठवडी बाजारामध्ये सर्व्हिसवाल्या माणसापेक्षा, सर्व्हिसवाल्या बायापेक्षा शेतकऱ्याच्याच बायका मार्केटमध्ये येत, शेतकऱ्याचेच माणसं मार्केटमध्ये येत. काय भाव दिली जुडी, काय भाव दिली मेथी, काय भाव दिला शापू, काय भाव दिली कोथंबीर, काय भाव दिला आंबट चुखा, मिरची कशी दिली, टमाटे कसे दिले, काही तथ्य वाटतंय? वाटतंय तथ्य? शेतकऱ्याचा माल वावरात पिकवल्या जातो, तिथं पिकवायचा नाही, मार्केटमध्ये बाजारात जायचंय आणि तिथं म्हणायचंय कशी दिली चवळी, ते म्हणते 20 रुपये पावशेर, 10 द्या ना. अरे 10 कशाला मागून आला चांडळा, तू पिकव ना, तिथं कशाला 10 मागून तोच क्रेडिट डाऊन करतो. आज तो जर 10 रुपयानं मागितलं, तोच माल येतो, जिथून घेतलाय त्याला याच्यापेक्षा कमी किमतीत तिकडं माल घेतल्या जाईन त्याचा, आणि तो शेतकरी लॉस जाईन. तो जर 10 मागितली तर ते विकणारा म्हणून मला पुरलं नाही, दुसऱ्याला तो कमी मागन भाव हराशीतून, बरोबर आहे का नाही? मग जर आपल्याला बाजारात जाऊन मिरची काय भाव दिली, ते म्हणतं 20 रुपये पाव. अरे तू 20 रुपये पाव म्हणतोच कशाला? तिथं अरे बापरे 80 रुपये किलो. अरे 80 रुपये किलो नाही, ते तर 200 रुपये किलो झाली चालन, कारण तुझ्या वावरातला माल आहे ना भल्या माणसा. मग तुझ्या वावरातला माल जर 80 रुपये किलो ना 100 रुपये किलो न जातोय तर तुला गर्व पाहिजे. तू लाव ना वावरात, वावरात लाव बाबा, शेंग भेंडी रताळ अमुक तमुक काय जे लागत असन. मार्केटमध्ये काकड्या येतात, मार्केटमध्ये गवार येतो, चवळी येते, कारली येते, दोडके येतात, टमाटे येतात, वांगे येतात, काय काय येत नाही, काय येत नाही तुम्ही सांगा? कोणता भाजीपाला मार्केटमध्ये येत नाही? आणि तो कुठून येतो? आयात होतो का? अमेरिकेतून येतो का त्यो? तो आपल्या शेतातून येतो. मग जर आपल्या शेतातून येतो, तो जर हराशीत जातो, तिथून हराशीतून पुन्हा आपल्यालाच विकत घ्यायसाठी पुन्हा मांडल्या जातो. बाजारामध्ये ते माणसं घेतात ना हराशीतून, हराशीतून माल घेतील, त्याने काही कुठून मोठ्या शहरातून कुठून नाही आणला. पंजाब, जपान, अजून काही कोणता एखादे देश, लय मोठे देश आहे, आपल्याला देशाची काही घेणं देणं नाही, तिथून नाही आणला तो माल. तोच माल कोण्या तरी शेतकऱ्याचा हराशीतला उचलला ह्या विक्रेत्यानं, आणि त्यो मग लावला तुम्हाला 50 रुपये जुडी, बरोबर ना? 50 रुपये जुडी लावला, आवाके ढवळे भाव लावला, आणि घ्यायला कोण गेला? शेतकरीच. काय भाव? सर्व्हिसवाले कमी पण शेतकरी जास्त. काय भाव? अरे काय भाव भल्या माणसा, तू तिथं जाऊच नको ना घ्यायला, तू तुपल्या वावरातच पिकव ना. सगळ्या गोष्टी तुझ्या वावरात अवेलेबल केल्या जात्यात ना, मग तिथं जाऊन काय गरज आहे विचारायची की काय भाव दिले वांगे? लाव ना एक तास इथून तिथून पहाटीत वांग्याचं बम फुकशीन आणि इकायला बी काम येईन ना तुला. लाव ना, तुझ्या कामाचं आहे बाबा शेतकरी राजा ते, तू लाव का ते वांगे तिथं 100 रुपये किलोचे वांगे घ्यायला जातो बाजारात.
आणि तूच तू बी भाव वाढवतो, तू बी भावाचं शिल्लक भावाचं घेतो आणि त्या नोकरीवाल्याला बी शिल्लक भावाचं घ्यायला त्याला घेऊ द्या हो, कारण ते बिचारे नोकरीदार आहे, पैसा आदलाय, त्याचा दर महिन्याला पेमेंट होतंय, त्याला खर्चापुरता पैसा आहे. पण शेतकऱ्याचं पीक 6 महिन्याचे 6 महिन्याला, 6 महिन्यालाच भेटतं का नाही शेतकऱ्याला? जूनमध्ये लागवड केली, डिसेंबरमध्ये भेटतंय, परत पुन्हा डिसेंबरचं केलं मे मध्ये भेटतंय. शेतकऱ्याचा मोठा खेळ आहे भाऊ, 6-6 महिन्याला भेटतंय. मग आपण आपल्या शेतात लावलं तर काय हरकत आहे हो? मा या गोष्टीबद्दल रोष आहे भाऊ. मी या मार्केटमध्ये जाऊन पाहिलं, ह्या गोष्टीचा अंदाज घेऊन पाहिला, नोकरीवाल्या संगच शेतकऱ्याचे बी माणसं बाजार करायला आहेत, हातात 2-2 थैले आहेत, बया बी शेतकऱ्याच्या शेतकरणी मालकिनी खुशाल बाजारात काही मोलमजुरी करणारी मंडळी आहे. ठीक आहे, त्याला जमिनीच नाही, ते काय करणार आहे बिचारे. पण आपल्याला जमिनी आहे ना, मग आपण 2-2 झाडं जर लावले प्रत्येक तर आपल्याला होत नाही, आपल्या घराच्या आतच निघत नाही आपल्याला माल, खायापुरता आपल्याला मेथी होत नाही, खायापुरता सांबार होत नाही, खायापुरते गाजरं होत नाही, खायापुरते रताळं होत नाही, खायापुरते वांगे होत नाही, खायापुरते आलू होत नाही, काय होत नाही आपल्याला. आपल्या याच एक एक तास जर लावलं तर होत नाही का? मा फक्त इथं रोष आहे, मा फक्त इथं राग आहे की काय शेतकरी राजा, अरे सगळ्याच्या पुढं तर तूच आहे ना, की काय भाव दिलं, करा ना कमी. अरे बाबा कमी नाही, तिथं 50 रुपये म्हणल्यापेक्षा तो आता मला पाहिजे 100 रुपयाने इकल्या जावा माल, मी जातच नाही मार्केटमध्ये आणि मी नाही घेत. पण मी काय सांगतो, कितीतरी शेतकरीच पहिले जातात, बापरे लयच भाव लावला हो, लयच भाव झाला हो. अरे तुपल्या कोण बाबा, तुपल्या कोण चंडाळा कमी भावाने घेतलं आणि इकडे इतक्या भावानं लावलंय, तिकडं पाय काय भाव, इकडं पाय काय भाव, काहून आपण आपल्या पायावर दगड पाडून घ्यायचं काम करता भल्या माणसं हो. म्हणून शेतकऱ्याला बाबा हात जोडून नम्र विनंती आहे की हे काय चाललंय, आपण किती किती सोसायचं, लुटणं चाललंय, भरडणं चाललंय सगळं, तरी आपण अजून डोळे उघड्या ना भल्या माणसं हो. बाबा तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय? मला तर थोडा तुमच्याबद्दल, या शेतकरी राजाबद्दल, माझ्या भावाबद्दल मला राग आला. मग म्या दादा शेतकरी राजा आता तुला दादा म्हणून सांगतो बाबा, दादा मला तो राग आला रे बाबा, मोठ्या भावा तो राग आला म्हणून मी तो यापुढे हा विषय मांडला. तर फक्त कृपा करून हे सगळ्या गोष्टी आपल्याकडून होत्यात, आपणच आपल्या शेंग भेंडी शे काय असं ना ते सगळं आपल्या शेतात एक एक तास लावा, आपल्याला मार्केटमध्ये जायचं काम पडणार नाही, किराणासाठी जायचं काम पडन इतकं तितकं, पण डाळदाना हा बी आपल्या शेतातच पिकवला जातोय. आपल्याला काही गरज नाही लोकांचे पाय धरायची, पण आपल्याला सवयच बेकार पडली की लोकांचे पाय धरल्याशिवाय काय मिळेल, कोण पोटच भरत नाही.
सोडून द्या ही लाचारी दादा हो, बाबा हो, सोडून द्या ही लाचारी. काय ते तुम्हाला काय वाटतं आणि काय नाही बाबा, ते काही असो, आता जाऊ द्या. माया पोटात जे होतं मी तुमच्या पुढं आणलं, तुमच्या पुढं टाकलं. तुम्हाला आवडलं असन तर हो म्हणा, नसन आवडलं तर नाही म्हणा. कमेंटमध्ये अवश्य सांगा की खरंच भाऊ तुमचं चुकलं बरं, तुम्ही हे सांगायला नव्हतं पाहिजे. पण भाऊ आहे ना हो, शेवटी शेतकरी राजा आहे, शेतकरी माझा भाऊ आहे, म्हणून मी माझ्या पोटातली अंकांतानं माझ्या भावापुढं मांडली, शेतकऱ्यापुढं मांडली माझी व्यथा. तुम्हाला आवडली असेल भाऊ तर फक्त कमेंट करून, लाईक करून, शेअर करून द्या आणि सबस्क्राईब करून द्या. समजन भाऊ की माझ्या भावानं मला कमेंट केली, चांगलं सांगितलं. धन्यवाद.